आपल्याच लोकांनी शरद पवारांना पंतप्रधान होऊ दिले नाही, रामराजेंचा आरोप. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी व खासदार शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जिल्ह्यातील कृषी, सहकार, महिला सबलीकरण, औद्योगिक, शैक्षणिक, साहित्य व क्रीडा क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्था, व्यक्ती यांना शरद अमृत वर्ष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, माजी खासदार लक्ष्मणराव पाटील, उपाध्यक्ष सुनील माने, आमदार शशिकांत शिंदे, माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर, आमदार प्रभाकर घारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गेल्या 50 वर्षात महाराष्ट्रातून फक्त शरद पवार यांनीच दिल्लीला आव्हान दिलं. क्षमता असूनही आपल्याच लोकांनी पवारसाहेबांना पंतप्रधान होऊ दिलं नाही असा आरोप विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केला.
त्यांच्या घरात कुठेही गेलं, बारामतीला गेलं, पुण्यात गेलं, मुंबईत गेलं तरी जी पुस्तकं मी बघतो, मला जी वाईट कोवळे मी पवार साहेबांनी नवीन पुस्तकं कुठले आणले ते बघत बसतो. सर्व विषयावरचं जागतिक ज्ञान मिळवणारा हा व्यक्तिमत्व, त्यांचा जर आपण आदर करणार नसो, आपण त्यांचा सत्कार करणार नसो आणि त्यांच्याविषयी जर आपल्याला आत्मीयता ही जर कायम राहणार नसेल, त्यांच्याविषयी जर कृतज्ञता आपल्या मनात राहणार नसेल तर आपण कृतज्ञ म्हणून ओळखू जाऊ एवढं बाकी निश्चित आहे. साहेबांचं हे बहुआयामी व्यक्तिमत्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला की ज्यांनी हे मान्य करेन की हे प्रेमापोटी कदाचित मी बोलेन. साहेब, एक 10-15 दिवसापूर्वी बारामतीला जो कार्यक्रम झाला त्या सध्या देशाचे जे अर्थमंत्री आहेत ते जेटली साहेब होते, राहुल कुमार बजाज होते, पवार साहेबांचे मित्रच आहेत.
हे काय वाक्य उच्चारावं ह्याच्यातच सगळं माझ्यासारख्याच्या मनातली जी खंत आहे ती बाहेर पडते. ह्या देशाला न लाभलेल्या पंतप्रधानापैकी सर्वोत्तम पंतप्रधान कोण असेल तर शरद पवार आहेत, हे त्यांचं वाक्य आहे. त्याच्यात दुःख पण आहे की ज्या माणसाची क्षमता होती त्याला आपल्याच लोकांनी त्यांना तिथपर्यंत पोहोचून दिलं नाही, हे आपल्याला मान्यच करायला लागणार आहे. मला दीक्षित साहेब आठवत आहे की गुजराल साहेब जेव्हा पंतप्रधान एक वर्षाचे झाले तेव्हा अख्ख्या पंजाबने त्यांना बिनविरोध दिले. देवेगौडा झाले एक वर्षाचे, मला वाटतं काय वर्ष असतील 96, 97, 92, 93ची या सगळ्या गोष्टी आहेत. कर्नाटकने त्यांना बिनविरोध दिले, नरसिंहरावांनी बिनविरोध दिले. आणि आपल्या महाराष्ट्रीयन माणसांनी, महाराष्ट्रीयन नेत्यांनी, शरद पवार साहेबांनी दिल्लीच्या तख्ताकडे नजर लावली आणि महत्वाकांक्षा ठेवली. त्याला सपोर्ट करायचं राहिलं बाजूला, सपोर्ट करूही नका, परंतु त्याच्या अर्थाचे अनर्थ काढून त्यांच्यावर जे झालेले आरोप हे माझ्यासारख्या माणसाला आयुष्याच्या शेवटापर्यंत वाटणारी खंत ही कधीतरी मला मोकळी करून टाकायचीच आहे मनातली. माझं हे स्पष्ट मत आहे की पवार साहेबांचं हे सगळं जे प्रशासकीय अनुभव असेल, एक ओढ या माणसाला, या व्यक्तिमत्वाला सर्वसामान्य माणसाबद्दल जी आहे. दीक्षित साहेब मी आतापर्यंत कधी बोललेलो नव्हतो, परंतु आज मी आपल्याला एक सांगेन की मी त्यांना एकदा प्रवासात म्हटलं, साहेब आपण मी कष्ट आपले बघितलेले आहेत, आपली क्षमता मला माहिती आहे, ही क्षमता देशात सगळीकडे ओळखली जाते. विरोधी पक्षात होते तेव्हाही मी खासदार काय त्यांच्याकडे येऊन कसं बोलत होते, काय बोलत होते, काय सल्ले घेत होते, राजकीय सल्ले नाही, स्वतःच्या मतदारसंघातले प्रश्न, राजकीय सल्ले कोण कोणाला दिल्लीत विचारत बसत नाही. दिल्ली ही स्वतःच्या लहरीने चालणारी शहर. म्हटलं साहेब एवढे कष्ट करून आपल्या राज्याने आपल्या क्षमतेला का दाद दिली नाही? डायरेक्ट विचारलं दीक्षित साहेब. मला म्हणाले, रामराजे कोण काय करेल आणि कोण काय करेल हा विषय तुम्ही सोडून द्या, आपण आपलं काम करत राहायचं, जे योग्य वाटेल ते करत राहायचं, आपली माणसं सांभाळायची, आपला देश, आपलं राज्य हे सांभाळायचं. किती लाटा सहन केल्या, किती आरोप सहन केले, पब्लिक मेमरी फार क्षीण असते, 6 महिन्यात आपण सगळं विसरून जातो.
91 ते 95ला पवार साहेबांच्यावर झालेले आरोप माझ्यासारखा कार्यकर्ता विसरू शकत नाही. कोणी केले, कसे केले हा विषय संपला. तर खंत एकच आहे की आपल्यातला क्षमता असलेल्या माणसाला आणि आपल्यातला म्हणजे महाराष्ट्रातला हा विषय सोडून द्या, देशाला खरोखररित्या सगळ्यांना सर्वार्थाने एकत्र घेऊन जाणारा नेतृत्व आज पवार साहेबांच्या शिवाय कुठल्या राज्यात, कुठल्या पक्षात, कुठल्या विचारसरणीत आहे हे तरी मला एकदा दीक्षित साहेब सांगा. राजकीय बोलून आपल्याला वेळ घ्यायचा नाही, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बोलू आपण. ही खंत बाकी निश्चित मला सातारकरांच्या समोर व्यक्त करावीशी वाटते की आपल्या माणसाचे पाय ओढण्याचं ऐतिहासिक कृत्य, आपली परंपराही तीच आहे. आणि यावेळेस आपण लोकशाही अगदी राष्ट्रीय कर्तव्य असल्यासारखं हे काम गेल्या 50 वर्षात आपण केलेलं आहे. पुढच्या पिढीत तरी जो आपल्यातला कोण जात असेल त्याच्या मागे आपण ठाम उभा राहू. पवार साहेबांना संधी मिळेल अशी आजही आमच्या मनात आशा आहे. आजही आमचं म्हणणं आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. स्वतः गाडी चालवून त्यांच्या मागे फिरणारी आम्ही वेडी माणसं त्यांच्या या आक्रमक वृत्तीला, सुसंस्कृत व्यक्तिमत्वाला आणि केलेल्या चुका कार्यकर्त्याच्या सांभाळून घेण्याच्या या वृत्तीला कोणी कशी कशी लेवल जरी लावली, माझ्या मताने यशवंतराव चव्हाण साहेबांची की ज्यांची आज पुण्यतिथी आज आहे, या पुण्यतिथीच्या निमित्त त्यांनी या कृषी औद्योगिक क्रांतीचं स्वप्न जे त्या काळात बघितलं ते समर्थपणे आधुनिकतेची जोड देऊन पुढे शेतकरी वर्गासाठी, शहरी वर्गासाठी, तरुण पिढीसाठी नेणारं नेतृत्व ह्या महाराष्ट्रात आज दुसरं कुठलंही नाही. पवार साहेबांचं आदर्श हेच महाराष्ट्राची आपली खरी संपत्ती आहे. एवढं वाक्य आपल्याला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाणून घेऊन हृदयात जपून हे विचार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं काम करायला पाहिजे आहे. एवढंच आवाहन मी करतो, जास्त वेळ घेत नाही.
यावेळी माजी कृषी पणन आयुक्त डॉक्टर BD Pawar यांनी कृषी विपणन व्यवस्थेतील शरदरावांचं योगदान या विषयावर, तर ज्येष्ठ पत्रकार अनंत दीक्षित यांनी स्मरण यशवंतरावांचं, कार्य शरदरावांचं या विषयावर मार्गदर्शन केलं.